मानसा मी तुझे असे गीत गावे, असे गीत गावे की तुझे गीत व्हावे. खरं तर वामनदादा कर्डकांच्या या ओळी आजही अजरामर आहेत. म्हणतात ना की कलाकाराला कुठलीच जात नसते, कला असे मानवाची भूषण, कलेनीच माणसाला किंमत मिळते. आज एक असेच कलाकार आपल्याला लाभलेत की ज्यांनी 30 वर्षांपासून घराघरामध्ये गीतं पोहोचवलेत. असे सर्वांचे लाडके गीतकार, संगीतकार तथा गायक मुकुंदजी सोनावणे आपल्यासोबत असणार आहे. मुकुंदजी, स्वागत आहे. खरं तर सर्व प्रेक्षकांना उत्सुकता होती की तुमचा हा जीवन प्रवास नेमका कसा होता आणि यासाठी आज आपण दिलखुलास गप्पांच्या माध्यमातून जो आहे तो तुमचा प्रवास घराघरात पोहोचवणार आहात. सर, सर्वप्रथम स्वागत आहे ठळक वार्तामध्ये. काय सांगाल, कसं वाटतंय या ठिकाणी येऊन?
ह्या ठिकाणी येऊन मला खूप आनंद झालेला आहे. प्रत्येक माणसाच्या जीवनातील हा आनंदाचा क्षण असतो आणि हा प्रत्येकाच्या वाट्याला येतोच असं नाही, पण त्याच्याकरता खूप परिकष्टा कराव्या लागतात आणि त्या परिकष्टेतून आज मला हा प्लॅटफॉर्म मिळाला. मी ठळक वार्ता ह्या चॅनलचा खरोखर ऋणी राहील, त्यांचे आभार मानतो की त्यांनी मला ह्या ठिकाणी बोलवलं, निमंत्रित केलं आणि त्यांचा मान राखून ह्या ठिकाणी मी आलेलो आहे.
नक्कीच. सर, प्रवासाला सुरुवात करूया. कसा होता हा 30 वर्षाचा खडतर प्रवास आणि असं कुठल्या वयात तुम्हाला वाटलं की आता आपण गीत गायलं पाहिजे किंवा गीत लिहिलं पाहिजे? कुठल्या वर्षात खऱ्या अर्थाने सुरुवात झाली होती?
माझ्या आयुष्याची सुरुवात करताना प्रथमतः मी पुरुषांना, सर्व मामातांना, माझ्या आईवडिलांना त्रिवार वंदन करतो. आणि माझ्या आयुष्याचा प्रवास सांगायचं म्हटलं तर माझ्या आयुष्याचा प्रवास 1996पासून सुरू झाला. 1996मध्ये महाराष्ट्राच्या लाडक्या गायिका व महाराष्ट्राचे लाडके गायक निशा भगत आणि मिलिंद शिंदे यांचा आमच्या कर्जत तालुक्यातील किरवली या ठिकाणी जयंतीचा प्रोग्राम होता आणि त्या प्रोग्रामला मी तिथे गेल्यानंतर मी एक गाणं लिहिलं होतं. त्यावेळेस मला वाटतं आनंद शिंदेचं नवीनच गाणं बाजारामध्ये आलं होतं, डोकं फिरलंय बघा बाईचं डोकं फिरलंय. ह्या चालीच्या आधारेवरती मी एक गाणं लोकगीत लिहिलं होतं आणि ते गाणं घेऊन मी त्या ठिकाणी गेल्यानंतर एका रूममध्ये निशा भगत यांची तयारी चालू असताना मी माझ्या मित्राच्या हॉलमध्ये बसले असताना मी ते गाणं त्याला ऐकवत होतो आणि तिथून निशा भगत यांनी माझं गाणं ते ऐकलं आणि त्यांनी मला सांगितलं बाहेर कोण गाणं बोलतं त्यांना थांबून ठेवा. आणि ते बाहेर आल्यानंतर त्यांची माझी ओळख झाल्यानंतर त्यांनी मला विचारलं तुम्ही गाणी लिहिता का? तर म्हटलं हो, गाणी लिहिण्याचा मी प्रयत्न करतो. तर त्यांनी मला सांगितलं हे गाणे तुमच्यासोबत तुम्ही आणलेले का? तर म्हटलं हो मॅडम, नक्की आणलेले. आणि त्यांनी ते माझं गाणं ऐकून मला स्टेजवरती घेऊन गेल्यात आणि त्या ठिकाणी त्यांनी माझं गाणं ह्या स्टेजवरती त्यांनी सादर करून तिथल्या असणाऱ्या भीमसैनिक रसिकजनांना माझी ओळख करून दिली की कर्जत तालुक्यातील एक नवोदित कवी म्हणून मुकुंद सोनवणे यांचं हे गाणं आहे आणि खऱ्या आयुष्याला माझी तिथून सुरुवात झाली.
सर, कुठलं गीत होतं ते?
ते गीत माझं खोलून ठेवतो या बघा हा, खोलून ठेवतो या, खोलून ठेवतो या बघा हा, खोलून ठेवतो या, जावा तवा हा बघा की भैया हलवीत बसतो या, जावा तवा हा बघा की भैया हलवीत बसतो या. आणि ह्या गाण्याचा अर्थ असा होता की एक लसीचा विषय मी आणला होता, लसीवाला भैया गाडीवरती आपलं ते त्याची क्रिया चालूच असते.
त्या काळात जुगलबंदीला एक वेगळं क्रेज होतं. म्हणजे जुगलबंदी म्हटलं की लोक दुसऱ्या गावातून, लांब लांबच्या गावातून यायचे.
हो, नक्की. हो, नक्की नक्की.
सर, हे कुठेतरी कमी होतं असं वाटतं का? कारण एकंदरीतच पाहतो की तेव्हाची जुगलबंदी की नाईटला लोक जागायचे रात्री रात्रीपर्यंत आणि तो सामना व्हायचा जंगी, तो आता कुठेतरी हरवतो का या सोशल मीडियाच्या गर्दीमध्ये?
थोडाफार फरक पडलेला आहे. फरक असा पडलेला आहे का आता काय झालेलं आहे, यंग जनरेशन असल्यामुळे काय झालं, पब्लिकला, तरुण वर्गाला जास्त वेळ देणं शक्य नाही. मग ते काय करतात, बाबा रात्रभर जागण्यापेक्षा 2 तासामध्ये 4 तासामध्ये प्रोग्राम कसा होईल आणि पटकन आम्हाला घरी जाऊन आराम करायला कसा मिळेल, सकाळी आम्हाला आमच्या जॉबला जायला कसं मिळेल. हा जो पूर्वीचा जो गोडवा होता तो आता याच्यातून थोडा कमी झालेला आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगायचं म्हटलं तर ज्या ज्या वेळेस बाबासाहेबांची जयंती आपली एप्रिल महिन्यामध्ये चालू होते त्या त्यावेळेस आता एक 5-10 वर्षापासून की बाबासाहेबांची जयंती कुठेतरी कमी व्हायला पाहिजे, कुठेतरी थांबायला पाहिजे. मग त्याकरता हे सरकार काय करतं, आचारसंहिता लागू करतं. मग आचारसंहिता लागू केल्यामुळे काय होतं, आपल्या बाबासाहेबांची जयंती जिथे कंटिन्यू 14 एप्रिलपासून जूनपर्यंत जी चालते ती काही ठिकाणी मर्यादित राहते आणि त्या ठिकाणी त्यांना टायमिंग वगैरे कमी दिलेला असतो आणि शहरामध्ये काही काही ठिकाणी परमिशन नसल्यामुळे ती जयंती काही काही ठिकाणी केली पण जात नाही.
राहताना
थोडा फरक झालेला आहे.
सर, या महाराष्ट्राला ज्यांनी घराघरात बाबासाहेबांचे विचार आणि गाणी पोहोचवली, शिंदेशाहीचा एक मोठा इतिहास आहे आणि त्या शिंदेशाहीला तुम्ही गीतं देण्याचं काम केलंय गेल्या अनेक वर्षांपासून.
बरोबर आहे.
कसा होता हा प्रवास? आनंद शिंदे असतील, एकंदरीत कसा परिचय झाला आणि कुठलं पहिलं गीत दिलं होतं तुम्ही त्यांना?
माझी ज्यावेळेस निशा भगत यांच्यासोबत ज्यावेळेस सुरुवात झाली कवी म्हणून त्यांचा मी त्यांच्या पाठीमागे जाऊ लागलो, त्यावेळेस निशा भगतच्या सोबत असणारे आनंद शिंदे असतील, मिलिंदजी असतील, दिनकर शिंदे असतील, त्यांच्या अपोजिटला मी निशा भगत यांच्यासोबत लिहायला असायचो. त्यावेळेस ते मला बघायचे की हा नवोदित कवी पण चांगल्या पद्धतीने लिहितो. तर लिहित असताना मला असं वाटलं की आता निशा भगत आपली गाणी गाते, आनंद शिंदे, मिलिंद शिंदे यांनी पण आपली गाणी गावी अशी उत्सुकता माझ्या मनामध्ये होती. तर त्याच्यानंतर मी माझं पाऊल थोडे पुढे टाकण्याचा प्रयत्न केला आणि आनंद शिंदे गोरेगावला राहत होते, तर मी गोरेगावला त्यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न माझा चालू ठेवला आणि त्यांच्याकडे माझी गाण्याच्या स्क्लिपी मी घेऊन जात होतो. आणि गाण्याच्या स्क्लिपी घेऊन गेल्यानंतर त्यांना काही गाणी आवडले तिथे चॉईस करायचे, नाही आवडले ते सरळ सांगायचे की बाबा हे गाणं मला काय आवडलं नाही म्हणून. अशा पद्धतीने करता करता एक वेळेस त्यांना माझी स्क्लिप त्यांच्यासमोर दिल्यानंतर त्यांना माझं गाणं आवडलं आणि ते माझं गाणं होतं सुख मिळेल बुद्ध विहारात.
ते घराघरात आजही तितक्या जल्लोषात ऐकलं जातं, तितक्या शांतीपूर्ण पद्धतीने ऐकलं जातं आणि ते मिलियनच्या घरात पोहोचलेलं आहे.
नक्की नक्की, बरोबर आहे.
सर, दोन ओळी जर आपण त्या गीताच्या गाल.
नक्की. आनंद शिंदे यांनी जे गाणं गायलेलं आहे त्या पद्धतीने मी तर गाऊ शकत नाही, आनंद शिंदे आनंद शिंदे आहेत, पण मी गाण्याचा प्रयत्न करतोय. काग देवाला पूजतेस घरात, काग देवाला पूजतेस घरात, सुख मिळेल बुद्ध विहारात, सुख मिळेल बुद्ध विहारात, चुकली का तू धम्माची वाट, आडवळणाचा चढते का घाट, ह्या देवांनी लावली या वाट, कशाला त्यांचा करायचा थाट. का ग हाणून घेते सुरात, का ग हाणून घेते सुरात, सुख मिळेल बुद्ध विहारात, सुख मिळेल बुद्ध विहारात.
येस सर, खूप सुंदर. एकंदरीतच आपण पाहतो की 1996 पासून तुम्ही हा प्रवास सुरू केला होता. आज 2025 आपण पाहतोय. तितक्याच उल्हासामध्ये, तितक्याच जल्लोषामध्ये आपण अनेक गीतं दिलेत. जवळपास किती गीतं आजपर्यंत आपण लिहिली?
आतापर्यंत माझ्या 30 वर्षाच्या प्रवासामध्ये मी जवळजवळ 4,500 माझी गाणी लिहिली. त्या 4,500 गाण्यांपैकी 700-750 गाणी माझी यूट्यूबवरती आहेत. आणि महाराष्ट्रातील जवळजवळ 100% कलाकारांपैकी जवळजवळ 60% कलाकारांनी माझी गाणी रेकॉर्डिंगला गायलेली आहेत आणि स्टेजला देखील गातात.
सर, तुम्ही एक चांगले गायक देखील आहात, तुम्ही एक चांगले गीतकार देखील आहात, त्याचबरोबर तुम्ही एक चांगले गुरु देखील आहात ज्यांनी अनेक शिष्य घडवले आणि त्या शिष्य आज महाराष्ट्रभर, देशभर नावं करतायत. काय ही गुरु शिष्यांची परंपरा आहे आणि एकंदरीतच किती तुमच्या आयुष्यात शिष्य तुम्ही केले?
माझ्या आयुष्यामध्ये येणारे 16 शिष्य आहेत माझे. 2004मध्ये ज्यावेळेस माझं पहिलं रेकॉर्डिंग गीत निशा भगत यांनी गायलं, हातावर नाव भीमाचं गोंदिते, हे गाणं माझं बऱ्यापैकी म्हणजे आपल्या भीमसैनिकांना, रसिक जनतेला ते गाणं आवडलं.
येस.
आणि त्या गाणं आवडल्यानंतर रेश्मा सोनवणेचे वडील यांनी माझ्याकडे संपर्क साधला आणि मला म्हटले की माझ्या मुलीला तुम्ही थोडं मार्गदर्शन करा. आणि त्यावेळेस रेश्मा सोनवणे मला गुरुत्व स्वीकारून तिचा जीवन प्रवास तिने तिथून चालू केला.
येस.
तर आतापर्यंत माझे 16 शिष्य आहेत.
कुठल्या गाण्यावर?
त्या 16 शिष्यांपैकी प्रतीक भोजने असतील, मनीषा धीवर असतील, आदित्य गायकवाड असतील, शुभम घोडके असतील, चंदन जाधव असेल, आशा धांदे असेल, सुविधा दूधसागर असेल, चंद्रकांत ढोले असतील, अजय गायकवाड असतील, रेश्मा सोनवणे असतील आणि काल परवा ज्यांचं निधन झालं श्यामल दिमदिमे, अशा पद्धतीने माझे शिष्य या महाराष्ट्राला मी दिलेले आहेत.
नाही. सर, कलाकाराचा विजय हा तेव्हा होतो जेव्हा त्याला पुरस्काराने नामांकित केलं जातं. आपल्या आयुष्यात देखील अनेक असे पुरस्कार मिळाले. काय भावना असते, काय फिलिंग असते जेव्हा एखाद्या पुरस्काराने आपल्याला सन्मानित केलं जातं?
पुरस्कारांच्या भावनाबद्दल सांगायचं म्हटलं तर आपण लिहिलेल्या गाण्यांची पोचपावती असते.
येस.
आपण आयुष्यामध्ये आपला वेळ जो खर्च केलेला आहे गाण्याच्या माध्यमातून, तर त्या पुरस्कार मिळतो. त्या पुरस्काराचं खरं म्हटलं तर आपल्या कौतुक आणि आपल्या शाबासकीची तारीफ असते, आपल्या पोचपावतीचा तो दाखला असतो.
बरोबर.
तर असेच मला माझ्या 30 वर्षाच्या जीवन प्रवासामध्ये मला जवळजवळ 27 पुरस्कार मिळाले.
वाव.
त्या पुरस्कारापैकी मंत्रालय वार्ताहर हा पुरस्कार मला मिळाला आणि तो पुरस्कार सन्मानित करता वेळेस मला अभिनेत्री किशोरी शहाणे यांच्या हस्ते मला हा पुरस्कार मिळाला. त्याच्यानंतर मला दुसरा पुरस्कार रायगड भूषण म्हणून मिळाला. तो पुरस्कार मला आदित्य तटकरे मॅडम यांच्या हस्ते तो मिळाला. अशा पद्धतीने मला जवळजवळ 27 पुरस्कार आतापर्यंत मिळाले.
काय भावना असते जेव्हा पुरस्कार मिळतो?
पुरस्कार मिळताना भावना हीच असते आपली की आपला आनंद दुगणा होतो. आपण जी गाणी लिहिलेली आहेत ही गाणी कुठेतरी समाजाला आवडलेली आहेत, कुठेतरी समाजाने आपल्या गाण्यांची दाद घेतलेली आहे आणि त्याचं ते कौतुक म्हणून त्या ठिकाणी ते आपल्याला सन्मान चिन्ह मिळतंय.
तर एक रायगडचं भूषण म्हणून आजही रायगड शहरात असेल किंवा एकंदरीत आपण पाहतो की ठाणे जिल्ह्यात असेल, एक नाव आदराने घेतलं जातं ते म्हणजे तुमचं. आपल्याला अनेक पुरस्कारांसोबत देखील नामांकित केलं गेलेलं आहे. काय भावना असते एका कलाकाराला? कारण कलाकाराचा खरा अवॉर्ड जो असतो तो पुरस्कारच असतो.
बरोबर आहे.
आणि प्रेक्षक वर्ग असतो जो आपल्या गीतांना टाळ्या वाजवतो.
करेक्ट.
तर काय भावना असते जेव्हा अशा प्रकारे पुरस्कारांद्वारे जेव्हा एखाद्या कलाकाराला नामांकित केलं जातं, काय फिलिंग असते ती?
कलाकारांच्या आयुष्यामध्ये फिलिंग म्हटलं तर कलाकाराला तुम्ही पैसे देण्यापेक्षा कलाकार तुमच्या टाळ्यांना जास्त भुकेलेला असतो. कलाकार तुमच्या पाठीवरती थाप पडण्याला जास्त भुकलेला असतो. कारण कलाकाराचा आनंद त्याच्यामध्ये दुगणा होत असतो. तुम्ही पैसे दिलेले आज ना उद्या ते खर्च होणारे असतात, पण एखाद्या व्यक्तीने त्याच्या डोक्यावरती हात ठेवला आशीर्वादाचा आणि एखाद्या व्यक्तींनी टाळ्या वाजून त्याचं कौतुक केलं तर हा आनंद कलाकाराच्या आयुष्यामध्ये न विसरणार असतो.
नक्कीच. खरं तर कलाकाराची ओळखच त्याचे प्रेक्षक असते. प्रेक्षक वर्ग हा कलाकाराला मोठं करत असतो आणि कलाकार प्रेक्षकांसाठीच गीत असेल किंवा अभिनय असेल हे करत असतो. सर, आपण अनेक चित्रपटांना देखील गीतं दिलेत.
हो, नक्की.
कुठले चित्रपट होते ते?
चित्रपटांची नावं सांगताना पहिल्यांदा मला सांगताना थोडासा आनंद वाटेल की ज्यांच्या नावामध्येच आनंद आहे. आवाज महाराष्ट्राचा ज्यांना म्हटलं जातं, महागायक ज्यांना म्हटलं जातं, आनंद शिंदे. आनंद शिंदेंनी माझी भरपूर गाणी गायली. तुमच्यासमोर एक गाणं मी सादर केलं, का गं देवाला पुसते घरात. त्याच्यानंतर आनंद शिंदेंनी माझं 14 एप्रिल दिन भाग्याचा, जन्मला दिनांचा बाली, आजही गाणं माझं घराघरामध्ये तेव्हा असं जयंती केली. त्या आनंद शिंदेच्यामुळेच मला पिक्चरकडे जाण्याचा मार्ग मिळाला. कारण एक दिवस मी सहज आनंदजी शिंदेना म्हटलं, दादा तुम्ही माझ्या कॅसेटला भरपूर गाणी गायले, एखादं गाणं मला पिक्चर करता मिळावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि आनंद शिंदे यांनी डायरेक्टरांना माझं नाव सूचित केलं. दुपारची 2 वाजची वेळ होती आणि शैलेंद्र बर्वे नावाच्या डायरेक्टरांचा मला फोन आला आणि म्हटले, मुकुंदजी बोलताय? तर म्हटलं हो, मी शैलेंद्र बर्वे बोलतोय, मला तुमच्याकडून आमच्या एका मूवी करता गाणं हवं आहे. तर मला वाटलं माझा कोणतरी मित्र मस्करी वगैरे करत असेल. मी असं समजून थोडंसं बोललो, सर एक 10 मिनिटांनी तुम्हाला कॉल करू का? ते म्हटले ठीक आहे. आणि मी आनंद शिंदेना फोन लावला आणि म्हटलं, दादा मला अशा अशा डायरेक्टरांचा फोन आलेला आहे आणि ते पिक्चर करता गाणं मागता. आनंद शिंदेने मला सांगितलं का मुकुंद, हे गाणं जे तुला मागतायत ना, या डायरेक्टरनं तुझा नंबर मीच दिलेला आहे. त्यांना सांगितलं की माझे कवी मुकुंद सोनवणे हे पिक्चर करता गाणी लिहू शकतात, चांगली त्यांची लेखणी, आणि आता तुला ही चान्स आलेली आहे, याचं सोनं करायचं काम तुझ्या हातामध्ये. आणि त्यांच्या त्या शब्दाचा मान ठेवून खरोखर मी त्या
चित्रपटाला गीत दिलं होतं.
गीत दिलं.
कुठलं गीत होतं आणि कुठला चित्रपट होता?
पहिला चित्रपट माझा तो होता डोंबिवली रिटर्न. आणि त्या डोंबिवली रिटर्न चित्रपटाकरता मी मराठीमध्ये, हिंदी अशा पद्धतीने रिमिक्स ते गाणं लिहिलेले. या गो हळदीच्या मांडवानं नवरी नवऱ्याची बघते वाट, झैल्या सेटिंगच्या वेटिंगचा भारी डोक्याला लागलाय शॉट, करवल्या नाचतात करवल्या नाचतात झिंगलेल्या मांडवदारी, अशा पद्धतीने गाण्याचे ते शब्द होते. आणि त्या गाण्याला विवेक नाईक यांनी त्यांच्या आवाजामध्ये स्वरबद्ध केलेले आहे.
सर, अपकमिंग देखील आपली कामं आहेत आणि आपण गायक म्हणूनही आता क्षेत्रामध्ये पुढे पाऊल टाकलंय. हा कसा प्रवास होता की एकंदरीत असं वाटलं की आता या क्षेत्रामध्ये देखील आलं पाहिजे?
या प्रवासामध्ये असं मला वाटायला लागलं की आतापर्यंत आपले शिष्य ही आपली मुलं आहेत, कारण गुरु हा त्यांच्या वडिलांसारखाच असतो. आतापर्यंत माझ्या शिष्यांना मी बऱ्याचशाच गोष्टी शिकवल्या. सुरुवातीला त्यांना कसं गायचं, कसं बसायचं, माईक समोर कसं उभं राहायचं, या सगळ्या गोष्टी मी त्यांना सांगत आलो. त्या त्यांनी फॉलो केल्या, नावारूपाला ते आले, नावारूपाला ते आलेत, अजूनही पुढे त्यांनी नावारूपाला यावं ही माझी महापुरुषांच्या चरणी प्रार्थना आहे आणि राहीलच. त्याच्या पलीकडे जाऊन सांगायचं म्हटलं मला असं वाटायला लागलं की गुरु शिष्याचं नातं टिकवणारे फार कमी लोक आहेत. हा मला थोडक्यात अनुभव आला. मी कोणत्या माझ्या शिष्यांवरती टीका करणार नाही, पण मला एक अनुभव आला जनरली सगळ्यांचा मी बघतोय, तर मला असं वाटलं की आतापर्यंत आपण बऱ्याचशा शिष्यांना आपली गाणी दिली, त्याच्यातून आपल्याला काय निष्पन्न, त्याच्यातून आपला काय फायदा होतो. गुरुपौर्णिमेला शिष्य आपल्याकडे येतात, आपला आदर करतात, आपला सत्कार करतात, तेवढ्या दिवसापुरता असं बरोबर.
तो त्या दिवसापुरता असतो फक्त,
याच्या व्यतिरिक्त काय, मग याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे काहीतरी साधन असलं पाहिजे, उतरवयामध्ये आपल्याकडे काहीतरी कमाई असली पाहिजे, बरोबर आहे.
एक इन्कम सोर्स असली पाहिजे. बरोबर.
तर त्याकरता मी विचार केला का माझा स्वतःचा चॅनल आहे, तर माझ्या स्वतःच्या चॅनल करता मी स्वतः जर गाणी गाऊन टाकली तर त्याचं येणारं बेनिफिट जी काही इन्कम असेल ते मला म्हातारपणामध्ये कदाचित उपयोगी होऊ शकते. म्हणून मी माझ्या गायकी क्षेत्राकडे पाऊल वळवलं.
सर, कुठला चॅनल आहे आणि काय सांगाल प्रेक्षकांना वेळ?
माझा स्वतःचा चॅनल MDS lyrics and music compressor या नावाने माझा स्वतःचा चॅनल आहे. त्या चॅनलवरती आतापर्यंत माझे जवळजवळ 75 कंटेनर मी टाकलेले आहेत आणि याच्या पुढे आता मी जिद्द अशी बाळगलेली की टाकण्याचा प्रयत्न करतच राहील.
नक्की. Thalak वार्ताच्या प्रेक्षकांना देखील आवाहन असेल की सरांचं MDS lyrics and music channel आहे, त्या चॅनलला देखील आपण फॉलो करा, जिथे तुम्हाला सरांचे नवनवीन गाणी जी आहेत, नवनवीन अपकमिंग किंवा जी गायलेली गाणी आहेत ती देखील तुम्हाला ऐकता येणार आहे. सर, पुढे हा प्रवास असाच सुरू आहे. एकंदरीतच काय सांगाल, सध्याचे नवीन कलाकार आहेत जे तुम्हाला बघून या क्षेत्रात येऊ इच्छित आहेत, काय सांगाल? कारण तुम्ही त्यावेळेस महाराष्ट्र गाजवला होता ज्यावेळेस सोशल मीडिया वगैरे नव्हतं.
बरोबर,
आता पाहतो की एका रात्रीत लोक सिंगर होतात, परंतु तुम्ही जो संघर्ष केला तो अतिशय पडद्याच्या मागचा होता आणि इथे यायसाठी तुम्हाला अनेक खस्ता खाव्या लागल्या होत्या.
करेक्ट.
परंतु आत्ताचे नवोदित कलाकार जे आहेत ना, त्यांना यश लगेच हवंय, त्यामागे त्यांना संघर्ष नकोय.
त्या कलाकारांना काय सांगाल जे गीत क्षेत्रात पदार्पण करू इच्छित आहेत?
नवीन कलाकारांचं स्वप्न असतं की मी ह्या क्षेत्रामध्ये उतरल्यानंतर माझं एखादं गाणं हिट व्हावं. ही प्रत्येकाची भावना आहे की मग तो कलाक्षेत्रातील गायक असेल, फिल्म इंडस्ट्रीमधला हिरो असेल, हिरोईन असेल, प्रत्येकाला असं वाटतं की आपण ज्या क्षेत्रामध्ये उतरलो त्या क्षेत्रामध्ये बऱ्यापैकी मंडळींनी आपल्याला ओळखावं, आपली ओळख असावी, हे प्रत्येकाचा उद्देश असतो.
ओळखलं पाहिजे. नक्कीच.
पण आताच्या सध्याच्या यंग जनरेशन पिढीच्या कलाकारांना असं वाटतं की मी काल गाणं गायलं ना आज हिट व्हावं, असं जर त्यांचा जर हेतू असेल की अशी त्यांची जर भावना असेल तर मुळात ही भावना चुकीची आहे. कसं माहिती आहे का, तुम्ही जे गाणं सादर केलेलं आहे हे गाणं तुमचं हिट होईलच, हिट होणारच आहे हे तुम्ही ठरवू शकत नाही.
नक्कीच.
हे सगळं पब्लिकवरती असतं. पब्लिक रात्रीतून कुणाला हिरो करायचं आणि कुणाला झिरो करायचं त्यांच्या हातात असतं. पब्लिक ठरवतं काय करायचं. मग जर एखाद्याचे स्टार चांगले असतील, त्याने एखाद्याने गाणं गाऊन जर समजा युट्यूबवरती टाकलं तर तो रात्रीतून हिरो होतो. काही काही कलाकार असे पण आहेत की ज्यांनी 10-10, 15-15, 20-20, 25-25 या क्षेत्रामध्ये आपले आयुष्य घालवलं, अजून देखील नावारूपाला आलेले नाही. काही कलाकार आता असे की ज्यांचा आताच उगम झालेले आहे, पण वर्ष 2 वर्षात ते नावारूपाला आलेले. मग याचा अर्थ मी असं म्हणणार नाही की त्यांची खूप मेहनत आहे, आणि मग याचा अर्थ असंही म्हणणार नाही मी की 10-15 वर्षापूर्वी ज्या कलाकारांनी गाणी गायली त्यांची मेहनतच नव्हती.
हे सगळे नशिबाचं पण खेळ असतं कुठे.
त्यांची मेहनत तर नक्कीच आहे, पण याच्या पाठीमागं तुमचे नशीब आणि स्टार असणं पण गरजेचं आहे.
नक्कीच. सर, असा पुढचा प्रश्न असेल की आज आपण पाहतो की तुम्ही एक यशाची उंची गाठली आहे की 4500 गाणं आपण लिहिलेत आणि ती 700 पेक्षा जास्त हिट झालेत गाणी आपण लोकांपर्यंत पोहोचले. याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल की तुमच्या पडत्या काळात जे तुमच्यासोबत होते किंवा आजही ते लोक तुमच्यासोबत असेल, मग परिवार असेल, गुरु असतील तुमचे, एकंदरीतच हे श्रेय नेमकं कुणाला जातं?
पडत्या काळामध्ये माझ्या पाठीमागे असल्याने म्हटलं तर रसिक श्रोते की ज्यांनी आजही माझ्यावरती प्रेम दर्शवलेलं आहे, पूर्वीपासून दर्शवित आलेले आहेत आणि शेवटपर्यंत दर्शवतील. प्रथमतः मी त्यांचे सगळ्यांचे आभार मानेल, माझ्या रसिक जनतेचे, माझ्या भीमसैनिकांचे. आणि ह्या प्रवासाचं सांगायचं तात्पर्य म्हटलं असं की मुळात श्रेय जर म्हटलं तर माझे गुरु वगैरे कोणी नाही, पण माझे गुरु महापुरुष आणि माझे आई वडील यांच्या व्यतिरिक्त मी गुरुस्थान कोणाला दिलं नाही. आणि बाकी असणारे रसिक श्रोते जे आहेत ते सगळे माझ्या गुरुसारखेच आहेत. त्यांचं गुरु म्हणून मी जरी नाव जरी स्वीकारलं, त्यांना मानलं तरी मला कुठे कमीपणा वाटणार नाही.
नक्कीच. सर, असंही म्हणतात की गरिबाने कलाकार म्हणून जन्मू नये आणि जन्मलंच तर त्याच्या आयुष्याला 12 महिने दारिद्र्य असतं असं म्हटलं जातं. तर खरंच कला किंवा गायन किंवा या सगळ्या गोष्टी उपजीविकेसाठी आहेत की कलाकार यामार्फत देखील पोट भरू शकतो का?
कलाकाराच्या दोन भूमिका असतात. पहिली भूमिका म्हणजे मी ह्या कलाक्षेत्रामध्ये पाऊल टाकलेलं तर माझं कुठेतरी नाव हो, माझ्या फॅमिलीचं कुठेतरी नाव हो, माझ्या वडिलांचं कुठेतरी नाव हो, आणि त्याच्या पलीकडे जाऊन म्हणायचं म्हटलं तर ह्या कलेतून माझं कुठेतरी कुटुंब चालावं.
येस.
ह्या दोन भावना त्याच्या असतात. मग ह्या दोन भावनांच्या सामोरीला संकटाशी तो संघर्ष कलाकार करत असतो. एकतर माझं उदरनिर्वाह पण झाला पाहिजे आणि माझं नाव पण झालेलं आहे.
ह्या दोघी गोष्टी असतात?
ह्या दोन्ही गोष्टी जर सोप्या बघायला गेल्या तर अवघड आहेत, कठीण आहेत. कारण कलाकाराला कलाकार होण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. प्रथमतः त्याला सुराचं नॉलेज असलं पाहिजे. प्रथमतः तो तालात गायला पाहिजे, कारण दोन प्रकार असतात, सूर आणि ताल. ह्या दोन्ही गोष्टीचा मिलाप ज्यावेळेस त्याच्या जीवनामध्ये येतो त्यावेळेस तो खऱ्या अर्थाने कलाकार होतो. ह्या दोन गोष्टीचा ज्यावेळेस मिलाप त्याच्या जीवनामध्ये येतो तेव्हा तो टॉपचा कलाकार बनतो. ह्या गोष्टी त्याला खूप संघर्ष करावा लागतो. काही काही कलाकार असे आहेत की तालामध्ये गातात पण सुरामध्ये गात नाही. काही काही कलाकार असे सुरामध्ये गातात पण तालामध्ये भटकले जातात. ह्या गोष्टी शिकण्याकरता त्यांना मला वाटतं बऱ्याचशा या गोष्टी संघर्ष करावा लागतो. आणि काही काही विद्यार्थी असे आहेत, काही काही स्टुडंट असे आहेत, काही काही कलाकार असे आहेत का ते फक्त एकमेव कलेशी निश्चित आहेत. त्यांनी पटकन ह्या गोष्टी काय केल्या आहेत, ॲक्सेप्ट केलेल्या आहेत. कलेमध्ये ते पटकन हिट झालेले आहेत, कारण त्यांनी काय केले, कला एकी कला हा माझा ध्यास आहे.
आत्मसमर्पण केलं कलेसाठी.
हो, त्याच्यामुळे ते पटकन नावारूपाला आलेले आहेत.
सर, 30 वर्षाच्या या संघर्षामध्ये, 30 वर्षाच्या या खडतर प्रवासामध्ये जर आयुष्यात सॉरी बोलायचं झालं तर कुणाची माफी मागाल? कारण नकळत आपण लोकांच्या भावना दुखावतो किंवा असं दुखावलं जातं, असं कधी झालं?
आणि आयुष्यामध्ये सॉरी मागायचे जे वेळ जर आली तर माझे रसिक श्रोते जे आहेत हेच माझं सगळं काय, माझा श्वास, माझा ध्यास, मला पुढे नेणारे, माझ्या शिरावरती हात ठेवणारे तेच आहेत. तर कळत न कळत माझ्या गाण्यातून कधी अपशब्द निघाला असेल, कळत न कळत कुठेतरी बोलण्यामध्ये माझ्या काय अडथळा आला असेल, वावगं निघाला असेल, तर मी माफी प्रथमतः त्यांचीच मागेन.
नक्कीच. आणि जर आयुष्यात आभार व्यक्त करायचे असेल तर कोणाचे?
आयुष्यामध्ये आभार व्यक्त करायचे असेल तर आभार मानायचं म्हटलं तर आता माझ्या आयुष्यामध्ये असणारे माझे आईवडील, त्यांचेच मी आभार मानेन. का का माझ्या आईवडिलांनी जर मला ह्या मार्गाने जाण्याची सुसंधी जर दिली नसती तर कदाचित मी कलाकार झालो नसतो.
नक्कीच. सर, महाराष्ट्राच्या या भूमीत किंवा ग्रामीण पट्ट्यामध्ये असंख्य असे कलाकार आहेत की जे जबाबदाऱ्यांपुढे त्यांनी कलेला कुठेतरी मागे सोडलंय आणि त्या परिवाराच्या गाड्या ओढताना ते पाहायला मिळत आहेत. तसं वाटतं की अशा कलाकारांसाठी काहीतरी आपण केलं पाहिजे की खरंच त्यांच्यामध्ये कला आहे पण त्यांना संधी मिळत नाही.
नक्की.
अशा कलाकारांसाठी काय आपल्याला पाहायला मिळणार आहे?
अशा कलाकारांच्या बद्दल सांगायचं म्हटलं ना, काही कलाकारांनी आपल्या कलेच्या माध्यमातून भरपूर काही कमवलं, काही कलाकारांना कलेच्या माध्यमातून भरपूर काही कमवता आलं नाही. याचं कारण जर म्हटलं तर आपण राहतो कसे, वागतो कसं, आपण काय खाल्लं पाहिजे, काय बोललं पाहिजे, किती पैसा खर्च केला पाहिजे, कुठे केला पाहिजे, ह्या गोष्टीचं सगळ्या गोष्टीचं नियोजन जर असेल तर आपण सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करू शकतो आणि ॲडजस्ट होतात. पैसा मिळतोय आपल्याला, आपण कमवतोय म्हणून आपण पैशाचा नको तिथे उपयोग केला तर पैसा एकंदरीत आपल्या जवळ राहत नाही. तर कलाकारांनी ह्या गोष्टी जपल्या पाहिजे.
सर, शेवटच्या सेगमेंटमध्ये आपण येऊयात. तुमचे अपकमिंग काही गाणे येत आहेत किंवा अपकमिंग मूवीसाठी तुम्ही काम करत असाल तर ते कुठलं असं अपकमिंग गाणं आहे जे आपल्या प्रेक्षकांसाठी दोन ओळी आपण गाऊ?
मी आता आता 2 महिन्यापूर्वी मी स्वतः गायला सुरुवात केलेली आहे. तर 2 महिन्यापूर्वी गात असताना मी माझ्या MDS lyrics and music या चॅनलवरती तीन गाणी टाकलेली आहेत. चौथं येणारं माझं गाणं दसऱ्यानिमित्ताने बाबासाहेबांचं सुंदरसं मी गाणं लिहिलेलं आहे. ते गाणं माझं असं आहे की खरोखर समाज जागृत व्हावा आणि जागृत होण्याच्या करता बऱ्याचशाच कलावंतांनी, बऱ्याचशाच कविवरांनी अशा पद्धतीची गाणी लिहिलेली आहेत आणि मी एक गाणं हा लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते गाणं माझं असं असेल की भीमाच्या मुला तू शिकून शाळा, भीमाच्या मुला तू शिकून शाळा, तुला कळना भीमराव कसा, तुला कळना कळना भीमराव कसा, तुझ्या डोक्यात भरलाय भुसा, तुला कळना भीमराव कसा, तुझ्या डोक्यात भरलाय भुसा. हे माझं येणार कमिंग सो.
नक्कीच. तर एकंदरीतच सर, आपण या स्टुडिओमध्ये आलात आणि इतक्या सोप्या आणि परखड भाषेमध्ये जे काही आपला जीवन प्रवास आहे किंवा तरुणांसाठी देखील हा इंटरव्ह्यू जो आहे तो अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. सर, खूप खूप धन्यवाद. जाता जाता काय सांगाल ठळक वार्तासाठी, कसा वाटला हा इंटरव्ह्यू?
जाता जाता ठळक वार्तासाठी मी एवढंच सांगेल की ठळक वार्ताने मला या ठिकाणी आमंत्रित केलं.
तर लवकरच हे गीत जे आहे ते प्रेक्षकांच्या भेटीसाठी येतं येत्या दसऱ्यामध्ये. ज्याप्रमाणे तुम्ही मुकुंद सरांच्या गीतांना भरभरून प्रेम दिलं, तसंच प्रेम जे आहे ते तुम्ही पुढे देखील द्याल अशी अपेक्षा. सर, आपण या ठिकाणी आलात आणि इतक्या सविस्तर आणि सोप्या पद्धतीने जे काही तरुणांसाठी मार्गदर्शन असेल किंवा तुमचा जो जीवन प्रवास असेल तो तुम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवला, त्याबद्दल आपले आभार आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.